दिनांक सहा सप्टेंबरला हुतात्मा पानसरे प्राथमिक शाळेत कार्यानुभव विषय अंतर्गत एकदिवसीय इको फ्रेंडली गणपती बनविणे ही कार्यशाळा संपन्न झाली. हुतात्मा प्राथमिक शाळेमध्ये हिंदू संस्कृतीच्या बद्दल कार्यशाळेचे मार्गदर्शक विठ्ठल हिमगिरे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादप्पा मठपती सर, प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षिका लक्ष्मीकांता बिंगेवार, चंद्रशेखर आसवार, पालक आणि पत्रकार सिद्धेश्वर मठपती, लालजी इमनेलू आणि पत्रकार नागनाथ पाटील माळगे यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम उपक्रमशील आणि कला शिक्षक मार्गदर्शक विठ्ठल हिमगिरे सर यांनी मुलांना मातीपासून गणपती कसा तयार करावा हे प्रात्यक्षिक दाखविले. गणपतीच्या विविध आकारांची कल्पना मुलांना दिली. त्यानंतर मुलांनी स्वतःहून विविध आकाराच्या मातीपासून सुंदर गणपती मूर्ती बनवली. मुलांना गणपतीविषयी प्रचंड आकर्षण असल्यानं मुलं आपल्या भावविश्वात रमून गेले. सदरील कार्यशाळेत चारशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवून हा कार्यक्रम यशस्वी केला. इको फ्रेंडली कार्यक्रमातून कार्यशाळेत मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. मुलं आनंदानं सहभागी झाले. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मुलांचं कौतुक केलं.
अचानकच अ, शाळेला भेट दिली. पाहतो तर एक अ, सुंदर उपक्रम इथे राबवत आहेत. लहान लहान मुलं, ही चिमुकली मुले सुंदर सुंदर या मातीशी खेळत आहेत आणि या मातीला अगदी कल्पकतेनं आकार द्यायचा प्रयत्न करत आहेत. एवढंच नाही तर त्या मातीपासून त्यांनी सुंदर असे गणपती बनवलेले आहेत. खरंच जेवढं कौतुक करावं या लु- लहान मुलांचं तेवढं कमीच आहे. हा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे, उपक्रम राबवणारे संयोजक आणि मुख्याध्यापक यांचं मी या प्रसंगी खूप खूप अभिनंदन करतो. सर्व सर्व शिक्षक वृंदांनी या उपक्रमामध्ये जो सहभाग नोंदवला आणि मुलांच्या कलागुणांना जो वाव दिला त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. अशाच मुलांच्या कल्पनेला, त्यांच्या कलागुणांना आपण वाव द्यावं ही शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
आपली कला गणपती कसे बनवतात ही बनवून दाखवलेली आहे आणि त्यांचं हे कौतुक फारच चांगलं आहे. आणि अशा प्रकारचे कलाकार लहान मुलामधूनच पुढे जन्माला येतात, म्हणून हा एक शासनाचा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये मुलांना मातीकाम अंतर्गत कार्यानुभवमध्ये कलामध्ये गुणदान सुद्धा केलं जातं आणि या याच्यावरून प्रत्येक मुलांचं गुणदान आम्ही विषयाअंतर्गत करत असतो. आणि मुलांच्या अशा प्रकारे अनेक सुप्त सुप्त गुणांमध्ये लहानपणापासूनच म्हणजे बालवाडीपासून ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वावा म्हणजे चालना दिली जाते आणि त्यांच्यामध्ये अशा अनेक प्रकारचे उपक्रम सुद्धा तयार झाले आहेत. परवाच एक शासनाचं महावाचन म्हणून एक उपक्रम होता, त्या उपक्रमामध्ये बरेच विद्यार्थ्यांनी स्वतः पुस्तक वाचून स्वतः कल्पना करून त्यांनी ले-, सारांश लेखन केलेलं आहे. अशा प्रकारे अनेक विद्यार्थी अनेक उपक्रमामध्ये सहभाग घेत असतात.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हुतात्मा पानसरे प्राथमिक शाळेमध्ये कार्यानुभव विषयाअंतर्गत इको फ्रेंडली गणपती बनवणे हा कार्यक्रम हाती घेण्यात आला. जवळपास या कार्यक्रमामध्ये चारशे मुलांनी सहभाग नोंदवला. मुलांच्या सृजनशीलतेचा सृजनशीलतेचा विकास व्हावा, त्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावी यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला. यापूर्वी बैलपोळा असेल, सणासुदीच्या काळामध्ये एक संस्कार म्हणून आपल्या घराघरात आपल्या आईवडिलांचा ठेवा म्हणून मुलांना आपल्या हातून बैल असो, गणपती असो निर्मिती करण्याचं भाग्य मिळावं यामागचा हा उद्देश आहे. याबरोबरच या शाळेमध्ये वृक्षारोपण असो, वृक्ष संगोपन असो, इतर अनेक ऍक्टिव्हिटी आम्ही जयंती, पुण्यतिथ्या प्रसंगान्वये वर्षभर राबवत असो. हा इको फ्रेंडली कार्यशाळा या ठिकाणी घेतली.
प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Nanded.